नमस्कार, तुम्हा सगळ्यांचा Kokani kitchen by Anita मध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही बनवणार आहोत साखरभात. चला तर मग सुरुवात करूया. साखरभातासाठी लागणारे तांदूळ मी अगोदर धुवून मग ते सुकवून घेतलेले आहेत. सर्वप्रथम एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तूप घ्या आणि ते पूर्णपणे विरघळून द्या. तूप विरघळल्यानंतर जे आम्ही सुकवून घेतलेले तांदूळ आहे ते तुपामध्ये ॲड करून घ्या. आता हे तांदूळ 5 ते 6 मिनिटे तुपावरती परतून घ्या. 5 ते 6 मिनिटे हे तांदूळ परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 5 लवंग टाका. लवंग टाकल्यानंतर 2 ते 3 सेकंड परतून घ्या आणि त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करून घ्या. मी साखरभातासाठी 1 कप तांदूळ घेतलेले म्हणून मी 2 कप पाणी ॲड करते आणि पाणी गरमच असायला पाहिजे. मग याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्या. मीठ घालून झाल्यानंतर याच्यामध्ये खाण्याचा रंग ॲड करून घ्या. तुम्हाला पाहिजे असला तरच घालायचा, नाहीतर नाही घातला तरी पण चालेल. हे बऱ्यापैकी मिक्स करून घेते आणि तांदूळ शिजेपर्यंत हे बंद करून ठेवते. आता हे तांदूळ अर्धे शिजलेले आहेत, तर आता आम्ही याच्यामध्ये चवीनुसार साखर ॲड करून घेऊया. तुम्हाला साखर नको असेल तर तुम्ही गूळ पण ॲड करू शकता. आता हे सगळं बऱ्यापैकी एकजीव करून घेते आणि परत शिजण्यासाठी ठेवून देते. अधूनमधून लक्ष देत राहा, नाहीतर साखरभात करपून जाणार. तुम्ही बघू शकतात आता हा आपला साखरभात पूर्णपणे शिजलेला आहे आणि पाणी पण पूर्णपणे मुरून गेलेलं आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये शेअर करा. अशाच प्रकारे नवनवीन रेसिपीसाठी Kokani kitchen by Anita ला like, share आणि subscribe करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.